गंगापूर तालुक्यातील डोणगाव येथील एकलव्य नगरात जागेच्या वादावरून सुरू असलेले आदिवासी महिलांचे उपोषण अखेर तिसऱ्या दिवशी संपुष्टात आले आहे. 11 ऑगस्टपासून गयाबाई सोनवणे आणि मीराबाई सोनवणे या दोन आदिवासी महिला उपोषणाला बसल्या होत्या. या महिलांचा दावा होता की सदर जागा त्यांच्या सासऱ्याला सरकारने घरकुलासाठी दिली होती. तर दुसरीकडे विजय जनक सुलाने आणि रामसिंग जनक सुलाने यांचा ठाम दावा आहे की ही जागा त्यांनी खरेदी केली आहे. वाद मिटवण्यासाठी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी भारत घुले आणि डोणगावची लेक असणाऱ्या माजी नगराध्यक्षा सुवर्णाताई जाधव यांनी मध्यस्थी केली. दीर्घ चर्चेनंतर येत्या 4 दिवसांत दोन्ही बाजूंचे लेखी जबाब घेऊन वरिष्ठ स्तरावर अहवाल सादर करण्याचे लेखी आश्वासन देण्यात आले. आश्वासनानंतर महिलांना नारळ पाणी पाजून उपोषण सोडवण्यात आले. मात्र चौकशी अहवालानंतर समाधान न झाल्यास हे उपोषण पुन्हा सुरू करण्याचा इशारा महिलांनी दिला आहे. तर सुलाने कुटुंबाचे म्हणणे आहे की जागा कायदेशीर खरेदी केलेली आहे आणि त्यांना न्याय मिळावा. आता या वादात दूध का दूध, पाणी का पाणी ठरणार ते विस्तार अधिकारी भारत घुगे यांच्या चौकशी अहवालानंतरच स्पष्ट होईल. तहसील प्रशासनाकडून कोणतेही ठोस उपाय न झाल्याने शेतकऱ्यांचा संताप वाढला असून परिस्थिती अधिक चिघळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.